प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक तिरंगी किंवा चौरंगी होण्याची दाट शक्यता या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण ही निवडणूक उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या दृष्टीनं अत्यंत अत्यंत प्रतिष्ठेची आहे. कारण या निवडणुकीमध्ये विजय मिळवणं हे ajit pawar यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये यावेळी चार पॅनल असण्याची दाट शक्यता आहे. सत्ताधारी पॅनलचं नेतृत्व ajit pawar हे स्वतः करताना दिसत आहेत, कारण ब वर्ग मतदारसंघामधून ajit pawar यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळं एक प्रकारे ajit pawar यांचा उमेदवारी अर्ज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भरला गेल्यामुळं ही निवडणूक खरं तर ajit pawar यांच्या दृष्टीनं अत्यंत प्रतिष्ठेची आहे. ajit pawar यांच्या पॅनलच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे नेते, सहकारातील महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जाणारे chandrarao taware, त्याचबरोबर ranjan taware या नेत्यांनी खरं तर पॅनल उभा करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजेच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीतील दोन पक्षांमध्ये खरं तर राजकीय लढाई होणार आहे. परंतु या निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या पक्षाची म्हणजेच राष्ट्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका सुद्धा महत्त्वाची राहणार आहे, कारण sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सुद्धा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सुद्धा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले आहेत. त्यामुळे सध्या तरी ही निवडणूक चौरंगी होऊ शकते असं चित्र दिसत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही ajit pawar यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे, कारण दोन हजार वीसच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar यांना मानणाऱ्या पॅनलने सत्ता मिळवलेली होती. त्यामुळं सध्या ajit pawar यांच्या पॅनलकडं म्हणजेच ajit pawar यांना मानणाऱ्या पॅनलकडं माळेगाव सहकारी साखर कारखान्याची सत्ता आहे. परंतु दोन हजार पंधरा मध्ये भारतीय जनता पक्षाचे सहकारातील मातब्बर नेते, पवारांचे पारंपरिक विरोधक chandrarao taware, त्याचबरोबर ranjan taware या दोन नेत्यांनी ajit pawar यांच्या पॅनलचा त्यावेळी पराभव केलेला होता आणि सत्ता खेचून आणलेली होती. त्यामुळं ajit pawar यांच्यासमोर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये खरं तर एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचंच आव्हान असणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये chandrarao taware यांनी ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पाठिंबा दिला, परंतु उप-, उपमुख्य तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने खरं तर हा पाठिंबा चंद्रराव ता-, chandrarao taware यांनी ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना दिलेला होता. अर्थातच लोकसभा निवडणुकी वेळी ajit pawar त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सहकार्यातील नेते chandrarao taware हे एकत्र होते, परंतु माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा हे पारंपरिक विरोधक एकमेकांसमोर या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा आलेले आहेत. आणि एकंदरीत कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढायचीच आणि जिंकायचंच याच इराद्याने भारतीय जनता पक्षाचे सहकार्यातील नेते chandrarao taware असतील, ranjan taware असतील यांनी आपला पॅनल खरं तर उभा केलेला आहे. एकवीस जागांसाठी जवळजवळ पाचशे त्र्याण्णव उमेदवारी अर्ज आलेले आहेत. अर्थातच यातील किती उमेदवारी अर्ज शेवटपर्यंत राहतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ajit pawar सर्वपक्षीय पॅनल बनवणार की आपल्याच पक्षाच्या नेत्यांना संधी देणार? ajit pawar या निवडणुकीमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी देणार का? या वेगवेगळ्या मुद्द्यांकडे खरं तर सध्या पाहिलं जात आहे. ajit pawar यांनी लवकरच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष कोण असेल या अध्यक्षाच्या अध्यक्षांचं नाव घोषित केलं जाईल असं खरं तर एक वक्तव्य केलेलं आहे. म्हणजेच निवडणुकीपूर्वीच माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये सत-, आपल्या गट गटाची सत्ता आल्यानंतर किंवा आपल्या पॅनलची सत्ता आल्यानंतर अध्यक्ष कोण होईल हे ajit pawar खरं तर एक प्रकारे आधीच जाहीर करणार आहेत.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar यांनी सर्वपक्षीय पॅनल उभा केला, परंतु त्या पॅनलमध्ये त्यावेळी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळाली नाही. परंतु त्या निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तटस्थ राहिला. परंतु मालेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा खरं तर उतरलेला आहे. त्यामुळं या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये yugendra pawar यांच्या नेतृत्वाखाली sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निवडणूक मैदानामध्ये सध्या दिसत आहे. जर या पक्षाने आपले आपल्या पक्षाचे म्हणजेच आपल्या पक्षाकडून जो पॅनल उभा केला जाणार आहे त्याचे उमेदवारी अर्ज जर तसेच ठेवले तर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीप्रमाणे ajit pawar यांच्या समोर त्यांच्या पुतण्याचं म्हणजेच yugendra pawar यांचं आव्हान असणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील अशा पद्धतीची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यामुळं मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबद्दल निवडणुकीबाबत sharad pawar कोणती भूमिका घेतात, sharad pawar आपलं वजन कोणाच्या पारड्यात टाकतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ajit pawar यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळं खरं तर ही निवडणूक सध्या चर्चेमध्ये आहे आणि एकंदरीत ही निवडणूक जिंकणं ajit pawar यांच्या राजकीय प्रतिष्ठेच्या दृष्टीनं खरं तर अत्यंत महत्वाचं आहे. कारण या निवडणुकीमध्ये जर ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पॅनलचा पराभव झाला किंवा ajit pawar यांना मानणाऱ्या पॅनलचा पराभव झाला तर राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळा संदेश त्यामुळं जाऊ शकतो. कारण ajit pawar सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर ते उपमुख्यमंत्री देखील आहेत. आणि एकंदरीत बारामतीमध्ये sharad pawar यांचं यांच्यानंतर ajit pawar यांचंच वर्चस्व पाहायला मिळतं असा जो एक समज झालेला आहे त्या समजाला जर या निवडणुकीत पराभव झाला तर तो त्यामुळे धक्का पोहोचू शकतो. त्यामुळं मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar ज्येष्ठ नेत्यांना संधी देणार की नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना, तरुण कार्यकर्त्यांना संधी देणार की या निवडणुकीमध्ये ajit pawar सक्षी सर्वपक्षीय पॅनलला संधी देणार हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु जर ajit pawar यांनी आपल्या पक्षाची पक्षातील नेत्यांना संधी दिली तर ही निवडणूक म्हणजेच माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही तिरंगी किंवा चौरंगी होऊ शकते आणि या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका सुद्धा खरं तर महत्त्वपूर्ण राहणार आहे. त्याचबरोबर या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा yugendra pawar हे चर्चेमध्ये राहतील. त्यामुळं माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही सध्या राज्यामध्ये चर्चेमध्ये आहे. ज्या पद्धतीनं कराडमधील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक, या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं, तशाच पद्धतीनं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि ajit pawar यांचं विशेष असं लक्ष या निवडणुकीकडे आहे. कारण ajit pawar यांनी या निवडणुकीकडे निवडणुकीमध्ये चांगलंच लक्ष घातलेलं आहे. ajit pawar यांनी या निवडणुकी निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी सभा देखील घेतलेल्या आहेत. त्यामुळं ajit pawar हे सर्वपक्षीय पॅनलला संधी देतात की तरुण चेहऱ्यांना संधी देतात की ज्येष्ठांना संधी देतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर ajit pawar यांचे विरोधक chandrarao taware, त्याचबरोबर ranjan taware हे या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. जर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी म्हणजेच सहकारातील नेते chandrarao taware त्याचबरोबर ranjan taware यांनी आपला पॅनल उभा केला तर देवेंद्र फडणवीस कोणती भूमिका घेणार हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. धन्यवाद.